निघालो तुम्ही येता का, मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का. निघालो धाडन बोलावलं जणू साईन, येतो मनाला पालखी घेऊन. धाडन बोलावलं जणू साईन, येतो मनाला पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज वाई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, आला हो आला. धाडन बोलावलं जणू साईन, येतो मनाला पालखी घेऊन. धाडन बोलावलं जणू साईन, येतो मनाला पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला, मी निघालो तुम्ही. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश
बघा वेळ कमी आहे, बुवांना सुद्धा थोडा चान्स भेटायला पाहिजे, पण थोडक्यात गजर घेतोय. अजून भरपूर काही घ्यायचं होतं पण वेळेच्या अभावी आवडतोय स्वतःला. तत्पूर्वी बघा एक आमच्या परशुराम पांचाळ बुवानी एक कोकणावर गजर फेमस केला होता, तो तो गाण्याचा प्रयत्न करतो बघा. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता
तू सुख करता, तू सुख करता, तू सुख करता.
बाप्पा मोरया गजानना,
गजानना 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 गजानना. तू सुख करता, तू सुख करता, तू सुख करता, तू सुख करता. बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे सांगताना आमचं भरून येई उर.
भरून येई उरा, भरून येई उरा.
नारळी पोपळी करवंदा लाल बोंडू काजूच्या जांभा, नावा रूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा.
देवगड हापूस आंबा, देवगड हापूस आंबा.
गांगोर वळनाथ मालवीर भूतनाथ दिरबाई दारुबाई माता, रामेश्वर आरेश्वर गांगेश्वर कुंगेश्वर यांची आमच्यावर सत्ता.
यांची आमच्यावर सत्ता, यांची आमच्यावर सत्ता.
गुरव घाडी यांचे पुजारी गावोगावी सुताराची शाळा, गोंधळी नामदार पाटील फौजदार सांभाळती देवळानी कुळा.
सांभाळती देवळाली कुळा, सांभाळती देवळाली कुळा.
बाप्पा मोरया गजानना
गजानना गजानना गजानना.
बघा या आमच्या कोकणावर एक छोटा माझ्या गुरुमाऊलीने गजर रचला होता, तो गजर गाण्याचा प्रयत्न करतोय बघा.
आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान.
आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान.
हे महाराष्ट्राचं धन, हे महाराष्ट्राचं धन, जणू काश्मीर नंदनवन.
कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती
हो बघा आमचं कोकण कसं आहे बघा, वनराईने नटलेलं, फळा फुलांनी सजलेलं, डोंगर नद्यांनी सजलेलं असं आमचं कोकण. फणसासारखी माणसं बघा, बाहेरून जरी काटेरी दिसत असली तरी आतून त्या घरासारखी गोड, असं आमचं कोकण आहे बघा. भगवान परशुरामाने बघा आपल्या त्या स्वतःच्या अस्तित्वासाठी एक बाण मारला आणि एक प्रदेश निर्माण केला, ते म्हणजे आमचं कोकण आहे बघा. वनराईने नटलेलं हे फळा फुलांनी सजलेलं.
फळा फुलांनी सजलेला, फळा फुलांनी सजलेला.
बघा कोकणी माणूस नेहमी म्हणणार, येवा येवा कोकण आपलंच असा, येवा येवा कोकण आपलंच असा. असा म्हणता म्हणता काय झाला तर आमच्या कोकणात परप्रांतीय घुसले आणि आपल्या कोकणी माणूस आपल्या जमिनी विकूक लागलो. याचं कारण का, आम-, आमच्या कोकणातल्या मुलींची अपेक्षा काय असता की प्र-, प्र-, प्रत्येक मुली मुंबईवाला नवरा हो, मुंबईवाला नवरा हो. बघा तो नवरो मुंबईत जरी बाथरूम साफ करत असलो तरी त्यांना चालतं, पण त्यांची काय अपेक्षा की माका मुंबईवाला नवरा हो. त्यामुळे बघा कोकणी माणूस नोकरी धंद्यानिमित्त मुंबई घेणार, छोटी दहा बाय दहाची खोली घेणार आणि इथे राहणार. त्यामुळे बघा कोकणी माणूस कोण इथे असतील तर त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की काही झालं तरी आपल्या जमिनी विकू नका, आपल्या जमिनी परप्रांतीयांच्या घशात घालू नका. बघा पावराहटी तांबडी माती नद्या नाल्यांनी सरलेलं, इतिहासाची साक्ष सांगती, इतिहासाची साक्ष सांगती डोंगर माती रेतीन, इतिहासाची साक्ष सांगती डोंगर माती रेतीन. कोकण फणस पोपळी आंबा जांभळी करवंदाची बरसात,
करवंदाची बरसात, करवंदाची बरसात.
येथील काजू खडखडे लाडू हिराची झाडू मिळणार,
हिराची लाडू मिळणार, हिराची लाडू मिळणार.
बघा आता मे महिना येत आणि मे महिन्यात आमचे कोकणी बांधव गावात जातील आणि तो सगळं सुकोमेव असत, फणस, आंबो, जांभळा, करवंदा त्या खाणार आणि येताना सुकून घेऊन येणार. कोणाक? आपल्या आणि आपल्या शेजारा पाजारांक पण. म्हणून सांगते बघा, फणस पोपळी आंबा जांभळी करवंदाची बरसात,
करवंदाची बरसात, करवंदाची बरसात.
येतील काजू खडखड लाडू हिराची झाडू मिळणार.
हिराची लाडू मिळणार, हिराची लाडू मिळणार.
सागनाना खैराची वारी, सागनाना खैराची वारी सजली शेवर कापसान. सागनाना खैराची वारी सजली शेवर कापसान.
कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान.
माणुसकी हा धर्म येतील तुम्हा मिळेल पाहुणचार.
तुम्हा मिळेल पाहुणचार, तुम्हा मिळेल पाहुणचार.
सुग्रास भोजन माशाचे कालवण कोंबडी वडे आणि मिळसार.
कोंबडी वडे आणि मिळणार, कोंबडी वडे आणि मिळणार.
हो बघा, माणुसकी हा कोकणी माणसाचा धर्म. कोण पाहुणे लोक, कोण पण पाहुणे होऊन देत ते का कोकणी माणूस परमेश्वर मानणार आणि त्यांची सेवा करणार आणि ते का कोंबडी वडे माशाचा कालवण सगळा काय घालणार. आमच्या बुवांगणे जरी कधी गेलंय तरी असंच पाठवणार नाही. स्वतःच्या घुडात काय नसला तर दुसऱ्याच्या घुडात ना आणणारे माका कापून घालणार. असो बुवा बुवाचा अनुभव. सुग्रास भोजन माशाचे कालवण कोंबडी वडे आणि मिळसार.
कोंबडी वडे आणि मिळणार, कोंबडी वडे आणि मिळणार.
कुळजाची पिठी मिळे फणसाची शाक, कुळजाची पिठी मिळे फणसाची शाक, द्याल तुम्ही खुशी न ढेकर. कुळजाची पिठी मिळे फणसाची शाक, द्याल तुम्ही खुशी न ढेकर.
आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान.
कोकणचे खेळे दशावतार फेमस भजनी उमेळे.
प्रेमच भजनी ओ मेळे, प्रेमच भजनी ओ मेळे.
हो बघा, कोकणचे खेळे दशावतार भजन कीर्तन शक्तीचोरा दशावतार ही आमची संस्कृती आहे बघा. आणि आमच्या गावची जत्रा हे आमचं वैशिष्ट्य बघा. शिमगो येऊन देत आम्ही गावात जाणार, भले तिकीट भेटून देत नाहीतर नाही भेटून देत, लटकत लटकत जाणार पण जाणार. कोकणी माणूस शिमग्याक आवर्जून जाणार. आम्ही जेव्हा गावात जातो तेव्हा आमका लोक विचारतात, अरे काय तुमच्या शिमग्यात एवढ्यात की तुम्ही सगळे गावात जातात कोकणी माणूस. तेव्हा आम्ही त्यांना अभिमानाने सांगताव की इतर वेळी देवाच्या पाया पडून आम्ही देवळात जाताव, पण शिमग्यात आमचो देव आमच्या घरात येता, आमचो देव आमच्या घरात येता.
रामेश्वर कुणकेश्वर बोपेश्वर मांडेश्वर मार्लेश्वर गांगेश्वर देवोळे
रामेश्वर रामेश्वर देव भोळे रामेश्वर रामेश्वर देव भोळे
सातेरी भगवती दुर्गाई भराडी नीनादेवी विठ्ठलादेवी देवी देऊळे प्रमोद कवी कोकण गुणे प्रमोद कवी कोकण गुणे तुम्हा सर्वांना भजनात प्रमोद कवी कोकण गुणे तुम्हा सर्वांना भजनात. हे महाराष्ट्राचं धन हे महाराष्ट्राचं धन जणू काश्मीर नंदनवन. आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान, आमचं कोकण कोकण किती छान. धन्यवाद बुवा. गजर घेतोय टाळांचा. पकवाज. थोडा वेळ बुवांना पण चान्स द्या, कृपया विनंती आहे. साडेनऊच वाजले, जास्त वाजले नाहीत. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.